भारतीय राष्ट्रीय काँग्रेस प्रणित इंटक अर्थात Indian National Trade Union Congress आयोजित सोलापूर जिल्हा कार्यकारिणीची बैठक व पदाधिकाऱ्यांच्या निवडी 29 सप्टेंबर रोजी रविवारी दुपारी 12:30 वाजता शासकीय विश्रामगृह करमाळा येथे संपन्न झाली. यावेळी जिल्हा उपाध्यक्षपदी शिवाजी सोनसाखळे, सचिव नवनाथ दत्तात्रय काळे, सहसचिव अविनाश किसन मोरे, कोषाध्यक्ष सिद्धाराम भीमराव कोळी, संघटक शंकर शिवयोगी लोभे, महिला कामगार अध्यक्ष सुजाता राजकुमार वाघमारे, महिला कामगार उपाध्यक्ष मंगल लहुदास वाघमारे, मीडिया प्रमुख राजू तैमूर सय्यद, सोशल मीडिया प्रमुख अझीम शेख फरीद शेख, युवा जिल्हाध्यक्ष नागसेन ज्ञानदेव डुडके, सदस्य अविनाश दिलीप वाघमारे, चंद्रकांत नारायण कांबळे, संजय येताळ अवसर, भीमराव माणिकराव नाळे व करमाळा बांधकाम कामगार शहराध्यक्ष चेतन जयराज आव्हाड, करमाळा बांधकाम कामगार शहर उपाध्यक्षपदी संजय कुकडे यांची निवड जिल्हाध्यक्ष अमोल जाधव व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस प्रणित Indian National Trade Union Congress आयोजित सोलापूर जिल्हा कार्यकारिणीची बैठक व पदाधिकाऱ्यांच्या निवडीच्या कार्यक्रमाला सोलापूर जिल्ह्यासहित महाराष्ट्र राज्यातील पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी शंकर लोभे यांनी सूत्रसंचालन केले. तसेच महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष बाबासाहेब चव्हाण यांनी काँग्रेस इंटकचे महत्त्व आणि धोरणे समजावून सांगितली. 10 वर्षे झाली सोलापूर जिल्ह्यात काँग्रेस इंटक कोणालाही माहिती नव्हते. जे होते त्यांनी फक्त नावापुरती पदे घेऊन ठेवली, पण अमोल जाधव यांनी संपूर्ण सोलापूर जिल्हा एका महिन्यात पिंजून काढला आणि पदाधिकाऱ्यांच्या निवडी करून त्यांना काँग्रेस इंटकची धोरणे आणि लक्षणे समजावून सांगितली. महिलांनी लोकांच्या हाताखाली काम न करता स्वतः उद्यमी व्हावे व आम्ही महिलांचे न्याय हक्कासाठी तत्पर राहू. काँग्रेस इंटकच्या माध्यमातून जास्तीत जास्त महिलांना स्वतः व्यावसायिक होता येईल याचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न करू, असे आश्वासन महिला सेल महाराष्ट्र राज्य कार्याध्यक्ष अनिता गोरे, पश्चिम महाराष्ट्र महिला आघाडी अध्यक्ष प्रज्ञा कांबळे यांनी केले. यावेळी आप्पा कांबळे, विक्रम साळवे, बंटी पवार, कुणाल चौरे, दत्तात्रय आलाट, अजिनाथ आलाट, राजाभाऊ मोहोळकर, आदित्य जाधव, रोहन परदेशी, तन्मय भिंताडे, गणेश झिंजाडे, राज शेख, संतोष गोरे, पिंटू मोरे, नागेश चव्हाण, विजय गायकवाड, सार्थक उबाळे, नागेश पवार आदी काँग्रेस इंटकचे कार्यकर्ते उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.